श्री स्वामीसमर्थ. आपण प्रत्येकाच्या घरात बघतो की एक देवघरात मंगल कलश असतो. मंगल कलश घरात का स्थापन करावा, त्याचे फायदे काय आहे, तो कधी व कोणत्या दिवशी स्थापन करावा, कसा स्थापन करावा, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर व आध्यात्मिकदृष्ट्या माहिती बघणार आहोत. प्रत्येकाला वाटत असते की आपल्या घरामध्ये आपल्या कुलदैवतेचे स्थान असावे, आपल्या कुलदैवतेची कृपा आपल्या घरावर, घरातील प्रत्येक सदस्यांवर असावे. त्यासाठी आपण काय करावे हे बघू. त्यापूर्वी आपले सर्वांचे स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर मनापासून धन्यवाद. कलश किंवा घटाची स्थापना आपण प्रत्येक शुभ कार्यात करत असतो. मग ती वास्तुशांती असो, सत्यनारायणाची पूजा असो किंवा नवरात्र असो, लग्न समारंभ असो, लक्ष्मीपूजन असो, या सर्व शुभ कार्यात कलश स्थापन करणे गरजेचे असते. कारण कलश हा विपुलता, समृद्धी आणि आध्यात्मिक शुद्धता दर्शवतो. म्हणून हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलेच पाहिजे. आपल्या कुलदैवतेचे स्थान म्हणून मंगल कलश आपण आपल्या घरात स्थापन करणे खूप महत्त्वाचे असते. कलशाची निर्मिती ही समुद्रातून प्राप्त होणाऱ्या अमृतासाठी झालेली होती. त्यामुळे समुद्रामध्ये तर सर्व नद्यांचे पाणी सामावलेले असते. या सर्व नद्यांचे तीर्थ गंगा, यमुना, सिंधू, गोदावरी अशा सर्व पवित्र नदीतील पात्रांचे तीर्थ या कलशामध्ये सामावलेले असते. या कलशाच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या देवतांचे वास आहे. कलशाच्या मुखाच्या जागी भगवान विष्णू वास करतात, तर कंठाच्या जागी भगवान शिव, तर कलशाचे जे मूळ आहे तिथे ब्रह्मदेवताचे स्थान आहे आणि मधला जो भाग आहे तिथे सर्व देवदेवतांचे स्थान आहे. त्यामुळे जर मंगल कलश आपण आपल्या देवघरात स्थापन केला तर तिथे तेहतीस कोटी देवतांचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे आपल्या घर परिवारावर कुठलेच संकट येत नाही. शिवाय आपल्या घरात जर काही नकारात्मक शक्ती असेल तर त्या कलशाला म्हणजे जे श्रीफळ आहे त्याला तडा जातो. यावरून ते संकट आपल्यावरचे टळले जाते. आता मंगल कलश कधी स्थापन करावा? तर प्रत्येकाच्या कुलदेवीचा वार ठरलेला असतो. मंगळवार किंवा शुक्रवार हा मंगल कलश स्थापन करण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. जर तुम्ही नवरात्रीपासून घरात कलश स्थापन करत असाल तर उत्तम, परंतु न जमल्यास मंगळवार किंवा शुक्रवार या दोन दिवशी तुम्ही कलशाची स्थापना करू शकता.
मंगल कलश हा तांबे किंवा पितळ या धातूंपासून बनवलेल्या भांड्यामध्ये स्था स्थापन करावा. जर आपल्याजवळ या धातूंपासून बनवलेले भांडे नसेल तर आपण स्टीलच्या तांब्यामध्येही मंगल कलश स्थापन करू शकतो. शेवटी श्रद्धा आणि समर्पण हीच भावना महत्त्वाची असते. मंगल कलश स्थापन करताना सर्वप्रथम एका छोट्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यावे. त्यावर त्या तांदूळावर हळदी कुंकाचे स्वास्तिक काढावे. नंतर आपला तांब्या घेऊन ओल्या कुंकवाने त्यावर स्वस्तिक व पाच किंवा सात रेषा ओढून घ्याव्यात. मधल्या जागी हळदीच्या रेषा ओढाव्या. त्यानंतर तो तांब्या तांदूळ असलेल्या प्लेटवर ठेवून आपल्याला बाकीची पूजा करायची आहे. तांब्या खाली ठेवून कधीही त्यावर कलश स्थापन करू नये. त्यानंतर त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये एक सुपारी, अक्षता, एक नाणे, दुर्वा, एक फूल टाकावे आणि त्यावर नागिनीचे पाने किंवा आंब्याचे पाच पाने, आंब्याचा डहाळा जो असतो त्याचे पाच पाने ठेवावे. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवावे. श्रीफळ ठेवताना देठाची बाजू वर असावी आणि श्रीफळ पाण्यात बुडेल इतपत पाणी त्या तांब्यामध्ये भरावे. श्रीफळ ठेवताना देठाची बाजू वरच्याच दिशेला येईल हे मात्र पक्क लक्षात ठेवावे. यानंतर श्रीफळाला हळद कुंकू लावावे. नंतर हा आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवांच्या उजव्या बाजूला कलश स्थापन करावा. त्यानंतर कळशाची कापूर, अगरबत्ती, दिवा लावून पूजा करावी. आणि आता हे पाणी कधी बदलायचे तर आपण आपल्या सोयीनुसार एक वार ठरवून घ्यावा. मंगळवार किंवा शुक्रवार, म्हणजे दर मंगळवार किंवा दर शुक्रवार या दिवशी आपण हे पाणी बदलावे. पाणी बदलत असताना त्या पाण्यामध्ये खूप सकारात्मक शक्ती असते, तर ते पाणी घराच्या चारही कोपऱ्याला जिथे पाय पडणार नाही तिथे शिंपडावे. बाकीचे पाणी झाडांना घालावे. परत तांब्या स्वच्छ धुवून परत त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यावे. सुपारी जसं पहिल्यांदा आपण टाकलं होतं तसं सर्व सर्व साहित्य त्यामध्ये टाकून परत कलश स्थापन करावा. हळदी कुंकू लावून ओवा आरती ओवाळावी. मंगल कलश स्थापन करणे म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेची स्थापना करणे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरात मंगल कलश स्थापन करावा. श्री स्वामी समर्थ.